यावेळेस मी पक्कं ठरवलं होतं की यावेळेस मला नॉनव्हेज सोडून द्यायचे, पण आमचे आहो काल मला म्हणाले की उद्या आपल्याला बनवायची चिकन दम बिर्याणी. रात्री ते चिकन घेऊन आले आणि मॅरिनेटसुद्धा करून ठेवलं. आता माझी कोणती सगळ्यात जास्त फेवरेट गोष्ट असेल ना तर ती आहे चिकन दम बिर्याणी. आता तिला समोर बघितल्यानंतर मी कशी कंट्रोल करू शकेल? आणि माझ्या हाईटचा पण एवढा प्रॉब्लेम आहे ना की टाचावरती करून करून मला गोष्टी कराव्या लागतात. वास तर भारी येतंय पण टेस्टला पण भारी झाले पाहिजे. आणि कुकरमध्ये बिर्याणी बनवण्याचा फॅड मी सुद्धा पाहिले, तर म्हटलं चला आपण पण आज ट्राय करून बघूया. चिकन तर शिजायला घातले, आता म्हटलं राईसची तयारी करूया. तर खडे मसाले यामध्ये घातले, बिर्याणी इसेन्स घातला ना तर एकदम भारी याला चव येते. त्याचबरोबर मी केवडा वॉटरसुद्धा घातले. त्यावेळेस पुदिना माझ्याकडे नव्हता, पण म्हटलं ठीक आहे, ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्यामध्येच बनवूया. आणि कधीही चहासुद्धा न बनवणारा माझा नवरा यावेळेस चिकन त्यांनी मॅरिनेट करून ठेवले. हां, आता कसं करायचं ते मी त्यांना सांगितलं, पण करण्यासाठी पुढाकार तर त्यांनी घेतला. चला म्हटलं चिकन शिजले का ते तर तोपर्यंत बघूया. पण यामध्ये एवढं तेल वरती आलं होतं, पण आपण काही कमी आहे का, तेल बाजूला काढून घेतलं आणि लेअरिंग करायला सुरुवात केली. ड्रायफ्रुट्स वगैरे मी काही यामध्ये घालत नाही, तळलेला कांदा, बिर्याणी मसाला, केशर याच गोष्टी घालून लेअरिंग करते. पण यावेळेस आपलं तेल सुद्धा बाजूला काढलेलं होतं, ते सुद्धा मी लेअरिंगमध्ये घालून टाकलं. आता हे लेअरिंग कुकरमध्ये करावं की पातेल्यात करावं हे माझं कन्फ्युजन चाललं होतं, पण यावेळेस कुकरमध्येच मी ते करून टाकलं. दहा मिनटं गॅसवरती ठेवल्यानंतर बाजूला काढलं. आता कुकरमध्ये भात शिजवल्यामुळे जास्त तो शिजला गेला, पण चिकन दम बिर्याणी एकदम भारी झाली होती. चला बाय.